भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे कार्यसम्राट आमदार तथा महासचिव विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त युवा महाराष्ट्र प्रतिष्ठानाच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बाटिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे मोठ्या उत्सवात संपन्न झाला आहे. या विशेष कार्यक्रमात प्रेरणादायी मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी प्रमुख प्रवक्ते म्हणून प्राध्यापक विजय नवले यांची उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाचे आयोजन युवा महाराष्ट्र प्रतिष्ठानाच्या वतीने करण्यात आलं होतं. अनेक पालक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, कामगार नेते श्रुतीताई म्हात्रे, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील आणि मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय.
पण सगळ्यात जास्त आनंद तेव्हा होतो की जेव्हा या देशाची देशाचं भवितव्य ज्यांच्यावरती आधारित आहे ती आमची युवा शक्ती जेव्हा समोर असते आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचं भाग्य लाभतं तेव्हा मनाला खरा आनंद होतो. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या कार्यक्रमात स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी ज्यांनी हिरिरीनं पुढाकार घेतला आणि मनामध्ये तळमळ दिसत होती की अनेक सामाजिक उपक्रम साकारले जात आहेत, कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, नवीन पनवेल, खांदा कॉलनी, करंजाडे या सगळ्या भागात सामाजिक उपक्रम होत आहेत. आम्हाला युवा शक्तीसाठी एक चांगला कार्यक्रम घ्यायचा आहे. ही तळमळ ज्यांच्या माध्यमातून होती आणि आज ती साकार प्रत्यक्षात साकारली जाते. आज हा उत्कृष्ट दर्जेदार कार्यक्रम साकारला जातोय. ते माझे सहकारी अभिजितजी देशमुख, रणजितजी देशमुख आणि देवीदाजी खेडकर हे आपले मनापासून आभार व्यक्त करतो की इतका चांगला कार्यक्रम आमच्या युवा शक्तीसाठी आपण साकारला. आज या आमच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव होतोय. दहावीचे विद्यार्थी असतील, बारावीचे विद्यार्थी असतील, त्यांचा त्या ठिकाणी गुणगौरव करण्याचा हा कार्यक्रम. खरं तर आपल्या सगळ्यांचे परिश्रम इतके मोठे आहेत आणि त्यात आपल्या आई वडिलांची पुण्याई इतकी मोठी आहे. परिश्रम आणि पुण्याई, त्यांचा सपोर्ट यामुळे आपण हे यश मिळवलेलंच आहे. त्यामुळे त्याचं कौतुक त्या ठिकाणी आम्हीच केलं पाहिजे असं काय नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी जे काही कर्तृत्व गाजवलंय त्या कर्तृत्वाला सलामच आहे आणि त्यामुळे तुमचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे.